नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता अस्मिताच्या नवऱ्याचं जे सत्य आहे, साक्षीबरोबरचं अफेअर, ते सर्वांसमोर येणार आहे. होतं असं की अर्जुनला तर पहिल्यापासूनच सचितवरती संशय होता की त्याचं बाहेर अफेअर चालू आहे. पण इथे आता कल्पना ही अस्मिताला घेऊन दवाखान्यात गेलेली असते. त्यांचं रेग्युलरचं चेकअप झाल्यानंतर दोघीही संगच बाहेर येतात. बाहेर आल्यानंतर तिला अस्मिताला तिच्या नवऱ्याची गाडी दिसते. ती म्हणते, अगं ही तर ह्यांची गाडी आहे. तर कल्पना म्हणते हो. तेव्हा तिचं लक्ष जातं गाडीकर. तर गाडीजवळ सचित आणि त्याची गर्लफ्रेंड उभी असते आणि जेव्हा अस्मिता हा सीन बघते तेव्हा तिला खूप त्रास होतो. तर कल्पनासुद्धा म्हणते, हे मी काय बघते. ती तर स्वतःच्या तोंडावरतीच हात ठेवून घेते. तर अस्मिताला खूप त्रास व्हायला लागतो. कल्पना म्हणते, तू इथे काहीही बोलू नको, आपण घरी जाऊया. तर कसंबसं कल्पना तिला घरी घेऊन येते. आता घरी इथे सायली आणि अर्जुन आलेले असतात. तेवढ्यात अस्मिताचा नवराही तिथे येतो. तर लगेच तो म्हणतो, काय झालं अस्मिता, तू मला एवढं घाईघाई फोन करून का बोलून घेतलं? तर अस्मिता म्हणते, काही नाही, एखादी ना जेहरची बाटली आणून मला दे, म्हणजे मी एकदाची मरते, म्हणजे काही प्रश्नच नको. तर तेवढ्यात लगेच अस्मिताचे वडील म्हणतात, तू काय बोलते तुला कळते का? तर लगेच कल्पना म्हणते, हो अस्मिता ते बोलते ना ते खरं आहे. सायली म्हणते, काय झालं आहे मला कळत नाही. तर अर्जुन म्हणतो, मला चांगलंच कळतं आहे. अर्जुन म्हणतो, याआधीसुद्धा मी एका कॅफेमध्ये ह्याला एका मुलीबरोबर बघितलं होतं, पण तेव्हा मला असं वाटलं की मला काहीतरी भास झाला आहे, पण आज अस्मिताताई सांगते म्हणजे 100% हे खरं आहे. आणि अर्जुन आता त्याच्या अंगावरती हात उचलतो, त्याच्या कानाखाली मारतो. तर आता पुढील भागामध्ये अस्मिता नक्की आता काय करणार आहे हे सर्व जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.